तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल जो एक पेंट सेक्टरचा दिग्गज स्टॉक आहे आणि हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो नक्कीच ह्या ठिकाणी असायला पाहिजे. ह्या स्टॉकविषयी ह्या अगोदर देखील मी चर्चा केलेली आहे, पण आज मी पुन्हा एकदा चर्चा करतोय कारण ह्या स्टॉकमध्ये चांगली ह्या ठिकाणी डाऊन ट्रेंडची रॅली आपल्याला दिसते आणि एका चांगल्या रिजनेबल व्हॅल्यूवर हा स्टॉक सध्या अवेलेबल आहे आणि एक कन्सॉलिडेशन फेजमध्ये हा स्टॉक सध्या आहे आणि ज्यावेळेला ब्रेकआउट होईल त्यावेळेला ह्या स्टॉकला पकडणं मित्रांनो खूप जास्त ह्या ठिकाणी काय होऊन जाईल, कठीण होऊन जाईल आणि तुम्ही नंतर पश्चाताप करत बसाल की हा स्टॉक तुम्ही का नाही घेतलात. सो बेटर वे, आधीच मी ह्या स्टॉकवर ह्या ठिकाणी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण पुन्हा एकदा एक रिमाइंडर व्हिडिओ मी ह्या ठिकाणी बनवतो आणि त्याचसोबत ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो एक न्यूजसुद्धा आलेली आहे की पेंट सेक्टरच्या ह्या दोन दिग्गज कंपन्यांपैकी ही एक कंपनी आहे ज्यांनी काय केलेलं आहे, आपल्या प्रोडक्टचे दर जे आहेत ते एक टक्क्यांपर्यंत काय केलेले आहेत ह्या ठिकाणी वाढवलेले आहेत, ज्याचा फायदा ह्याला मिळणार आहे असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो एक टक्का ही काही जास्त मोठी हाईक नाही आहे प्राइजेसमध्ये, पण तरीसुद्धा फ्युचर ह्या स्टॉकचं खूप जास्त ब्राईट आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया तो स्टॉक कोणता आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि आपल्या सर्व मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्याची संधी ह्या ठिकाणी मिळून राहील. सो मित्रांनो तुमचा जो सपोर्ट आहे तो ह्या ठिकाणी सध्या खूप कमी दिसतोय. सो मित्रांनो प्लीज जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण सो तुमच्या सपोर्टची, तुमच्या प्रेरणेची मला ह्या ठिकाणी खूप जास्त सध्या गरज आहे. सो मित्रांनो ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव काय, बर्जर पेंट्स. हो मित्रांनो, पेंट कंपन्यांपैकी जितक्या पण पेंट कंपनीज भारतात आहेत त्यांपैकी दिग्गज स्टॉक्सपैकी हा बर्जर पेंट दुसऱ्या क्रमांकावर येतो. पहिल्या क्रमांकावर एशियन पेंट आहे आणि एशियन पेंट आणि बर्जर पेंटने ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, आपल्या रेट्समध्ये, प्रोडक्ट्सच्या रेट्समध्ये एक टक्क्यांपर्यंतची वाढ ह्या ठिकाणी केलेली आहे. झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते एक टक्का इतकी ह्या रेंजमध्ये ह्यांनी काय केलेले आहे, प्राईजमध्ये वाढ केलेली आहे. पण मित्रांनो सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ह्या वेळेला ह्याचा जो काही फायदा आहे तो ह्यांना इतका काही जास्त स्टॉक प्राईजमध्ये होताना दिसला नाही. स्टॉक प्राईजमध्ये इतकी जास्त काही ग्रोथ ह्या ठिकाणी पाहायला मिळाली नाही, पण तरीसुद्धा फ्युचर मित्रांनो ह्या दोन्ही स्टॉकचं ब्राईट आहे. एशियन पेंटचा विचार केला तर सर्वात कॉस्टली स्टॉक आहे, पण मला त्याच्या खालोखाल एक रिजनेबल रेटवर जो अवेलेबल स्टॉक वाटतोय तो आहे पाचशे पंचवीस रुपयाचा हा बर्जर पेंट, जो मित्रांनो भविष्यातला एशियन पेंट होऊ शकतो, इतकं पोटेन्शियल ह्या स्टॉकचा आहे. सो मित्रांनो ह्या स्टॉक्सबद्दल जर तुम्ही चर्चा केली तर लॉंग टर्मचे जर तुम्ही ह्याचे रिटर्न बघितलेत तर कदाचित मित्रांनो तुम्ही चाट पडाल, कारण मित्रांनो लॉंग टर्मचे जे रिटर्न आहेत ते कदाचित तुम्ही ह्या ठिकाणी ब बघितल्यावर तुम्हाला विश्वास नाही पटणार. ह्या ठिकाणी रिटर्न्स बघा मित्रांनो, छत्तीस हजार चारशे बासष्ट टक्क्यांचे रिटर्न्स आहेत, म्हणजे किती पट आता हे रिटर्न्स होतात ते तुम्हीच कॅल्क्युलेट करा. म्हणजे स्टॉकमध्ये खूप जास्त पोटेन्शियल आहे आणि फंडामेंटलसुद्धा खूप चांगला आहे. पाच वर्षामध्ये मित्रांनो ह्या स्टॉकने जास्त काही रिटर्न दिलेले नाही आहेत, का एकशे चार टक्क्यांचे ह्याने रिटर्न दिलेले आहेत. आता मित्रांनो जर ह्याचे फंडामेंटल्स आपण अभ्यासले तर फंडामेंटल्समध्ये एक लार्ज कॅप कंपनी आहे, तर तुमच्या लक्षात आलंच असेल एकसष्ट हजार कोटींचं मार्केट कॅप आणि बावन्नचा पी आहे, म्हणजे स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड आहे. आणि बुक व्हॅल्यूचा जर विचार केला तर बुक व्हॅल्यू काय आहे मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईसपेक्षा काय आहे सेहेचाळीस रुपये बुक व्हॅल्यू चालू आहे आणि करंट प्राईस पाचशे सव्वीस रुपये चालू आहे, म्हणजे दहा पटीने काय करंट व्हॅल्यू ह्या ठिकाणी करंट प्राईस ह्या ठिकाणी काय आहे महाग आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉक तर ओव्हर व्हॅल्यूड आहे, पण ह्याचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आणि रिटर्न ऑन इक्विटी पाहिला तर मित्रांनो हा स्टॉक रिझनेबल व्हॅल्यूवर आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. कारण तेवीसचा रिटर्न ऑन इक्विटी आणि मित्रांनो सत्तावीसचा ह्या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड, जो खूप चांगला रिटर्न ऑन कॅपिटल आणि रिटर्न ऑन इक्विटी असतो मित्रांनो. डिव्हिडंड मित्रांनो खूप काही जास्त नाही, कंपनी काय करते आपला डिव्हिडंड मित्रांनो बिझनेसमध्ये ह्या ठिकाणी काय करते ह्या ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न करते, इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करते. आता स्टॉकचं प्राईस वाढत का नाही आहे त्याचं एक कारण हे असू शकतं की मित्रांनो सध्या काय आहे स्टॉक कन्सॉलिडेट होत आहे आणि ह्याची फेस व्हॅल्यू जी आहे ठीक आहे ती एक रुपये आहे सध्या, ठीक आहे. त्यामुळे स्टॉकला स्प्लिट व्हायला किंवा आणखीन काही गोष्टी करायला ह्या ठिकाणी वाव नाही आहे, लिक्विडिटी वाढवायला वाव नाही आहे, त्यामुळे स्टॉकचं प्राईस आपल्याला वाढताना दिसत नाही आहे. पण भविष्यात नक्कीच ह्या स्टॉकचं प्राईस वाढणार आहे मित्रांनो. आणि सध्या ह्याचा बिझनेस थोडासा सॅच्युरेट झालेला आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की इंडिया एक डेव्हलपिंग कंट्री आहे, सो त्यामुळे पेंटची जी काही डिमांड आहे ती ह्या ठिकाणी वाढतच जाणार. ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर वाढणार आहे त्या पद्धतीने पेंटची डिमांडसुद्धा ह्या ठिकाणी वाढणार आहे. आता सेल्स तुम्ही बघू शकता मित्रांनो तीन हजार दोनशे सत्तावीस कोटींची सेल्स दोन हजार तेरामध्ये आणि आता अकरा हजार नऊशे नव्याण्णव कोटींची सेल्स, अत्यंत चांगली अशी ग्रोथ सेल्समध्ये आपल्याला पाहायला मिळते. ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी चार पटीने सेल्समध्ये ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो त्यानंतर आपण जर पाहिलं नेट प्रॉफिट, नेट प्रॉफिट बघू शकता दोनशे अठरा कोटींचा होता दोन हजार तेरामध्ये आणि आता अकराशे सत्तर कोटींचा नेट प्रॉफिट या ठिकाणी पाहायला मिळतोय. नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा मित्रांनो चांगली ग्रोथ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो जर तुम्ही विचार केलात ह्या ठिकाणी कंपनीच्या इतर गोष्टींचा, इतर बाबींचा म्हणजेच बॅलन्स शीटचा, इक्विटी कॅपिटल बघू शकता एकशे सतरा कोटींचा आहे आणि रिझर्व्ह जर बघितले पाच हजार दोनशे बासष्ट कोटींचे, आठशे चौऱ्याऐंशी करोडवरून डायरेक्ट पाच हजार दोनशे बासष्ट करोड, म्हणजे कंपनीचं जे मॅनेजमेंट आहे ते रिझर्व्ह मेंटेन करण्यावर खूप भर देत आहे. बॉरोईंग्स मित्रांनो बघितलीत कर्ज पाचशे पन्नास कोटींची कर्ज होती आणि आता सातशे त्रेपन्न कोटींची कर्ज आहेत, म्हणजे कर्जामध्ये जराही वाढ कंपनीने केली नाही, म्हणजे थोडासा फरक पडलेला आहे अर्थातच, पण मित्रांनो कर्ज अत्यंत चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवण्याचं काम कंपनीने ह्या ठिकाणी केलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. आणि जी काही कर्ज मित्रांनो मध्यंतरी वाढले होते ते एक हजार कोटींपर्यंत जी पोहोचली होती ते आता कंपनीने सातशे त्रेपन्न करोडवर आणून ठेवलेले आहेत. सो कंपनीचं जे मॅनेजमेंट आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि कंपनीचे जे क्लायंट्स आहेत, कंपनीचं जे काही गुडविल आहे ते अत्यंत चांगलं असल्यामुळे कंपनी काय करू शकते ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सस्टेन करू शकते. आणि ज्या पद्धतीच्या मार्केटमध्ये कंपनी आहे, एशियन पेंटनंतर बर्जर पेंटचाच ह्या ठिकाणी नंबर लागतो, इतकं चांगलं गुडविल या कंपनीचं आहे. आता मित्रांनो विचार केलात फिक्स्ड असेट्सचा, फिक्स्ड असेट्समध्ये बघू शकता मित्रांनो ह्या ठिकाणी लँड आणि बिल्डिंगचा जर कॉस्टिंग आहे ते खूप जास्त आहे या ठिकाणी. ओके, प्लांट आणि मशिनरी दोन हजार कोटींची या ठिकाणी आहेत, म्हणजे लँड आणि बिल्डिंग ज्या काही फिक्स्ड असेट्स आहेत त्या चांगल्या पद्धतीच्या असेट्समध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट ह्या कंपनीची आहे. इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर दोनशे पंचावन्न कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत. आणि मित्रांनो इतर गोष्टींचा जर आता आपण विचार करायचा झाला म्हणजेच प्रमोटर्सचा चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के प्रमोटरची होल्डिंग आहे जी जरासुद्धा हललेली नाही आहे इतक्या वर्षामध्ये, म्हणजे प्रमोटर्सना खूप जास्त विश्वास आहे या कंपनीवर. आता मित्रांनो प्रमोटर्समध्ये बघू शकता मोठमोठ्या इन्स्टिट्यूशनसुद्धा ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि मित्रांनो डी आयचा विचार केला तर लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने होल्ड करून आहे स्टेक. ओके, म्हणजे ऑलरेडी त्यांनी स्टेक वाढवलेला आहे. एकेकाळी दोन पॉईंट त्रेपन्न टक्क्यांचा स्टेक होता, आता तीन पॉईंट पासष्ट टक्क्यांचा स्टेक एल I सीने ह्या ठिकाणी वाढवलेला आहे. एफ I एसमध्ये सुद्धा बघू शकता चांगली इन्व्हेस्टमेंट एफ I एसने ह्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आता मित्रांनो कंपनीचं फंडामेंटल खूपच जास्त स्ट्रॉंग आहे आणि आता टेक्निकल्सवर जर आपण मित्रांनो लक्ष घातलं तर तुम्ही बघू शकता एका चांगल्या रॅलीनंतर स्टॉकमध्ये काय झालेलं आहे, एक कन्सॉलिडेशन आलेलं आहे या ठिकाणी. ओके, सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे किंवा इथे एक डिसेंडिंग ट्रायंगल पॅटर्न बनवण्याचा सुद्धा हा प्रयत्न करतोय. पण इतकी मोठी रॅली झाल्यानंतर डिसेंडिंग ट्रायंगल बनवणं म्हणजे ह्या ठिकाणी एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवण्यासारखंच आहे. सो ह्या ठिकाणी ब्रेकआउट येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत आणि ज्यावेळेला ब्रेकआउट येईल त्यावेळेला मला नाही वाटत मित्रांनो की तुम्हाला हा स्टॉक पकडता येणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा स्टॉक काय होणार आहे, ग्रो होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हा स्टॉक खाली पडला तर येस मित्रांनो खाली सुद्धा पडू शकतो, पण ही एक आनंदाचीच गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण मी हा स्टॉक आणखीन जास्त बाय करेन. तीनशे रुपयाच्या लेवलवर हा स्टॉक मी बाय करू शकलो नव्हता म्हणावा तितका. सो ओके, साधारणतः मला काय करावं लागलं, ज्यावेळेला रेट ह्याचा दुप्पट झाला त्यावेळेला मला ह्यामध्ये बाईंग करावी लागली. ओके, पण मित्रांनो जर चांगल्या रेटवर मला स्टॉक मिळाला तर आणखीन मी जास्त हा स्टॉक काय करेन, बाय नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. पण प्रोबॅबिलिटी खूप जास्त आहे की मित्रांनो हा स्टॉक काय करेल, इथून ब्रेकआउट करेल आणि चांगली रॅली ह्या ठिकाणी करू शकतो. सो मित्रांनो लॉंग टर्मचे जर तुम्ही प्लेअर असाल तर हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नक्कीच ह्या ठिकाणी असायला हवा. पण मित्रांनो ही कोणती बाईंग रेकमेंडेशन आहे ही गोष्ट लक्षात ठेवा. जी माझी पर्सनल ॲनालिसिस आहे ती फक्त मी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी काय करतोय, शेअर करतोय. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.